विद्यार्थी मित्रांनो, साप्ताहिक वृत्तांकन हा आपल्या शाळेचा अभिनव उपक्रम. साप्ताहिक वृत्तांकन म्हणजे मागील आठवडाभराचा आरसा होय. मागील आठवडाभरात घडलेल्या घटनांचा मागोवा आपल्या शब्दामध्ये सादर करणार आहे स्वाती. स्वातीने मागील आठवडाभरात आपल्या अनुभवांच्या दप्तरामध्ये काय काय भरून घेतलं आहे ते सादर करत आहे. चला तर मग आपण स्वातीच्या तोंडून ते ऐकूया.
सहा एक दोन हजार पंचवीस, वार सोमवार. आजचा दिवस माझा आनंदाचा होता. आज मला शाळेत नवीन काहीतरी शिकायचं होतं. त्याच उत्सवाने मी शाळेत पोहोचले. त्यानंतर ताला तालासुरामध्ये पाढे म्हणण्यात आले. थोड्या वेळानंतर परिपाठ सुरू झाला. परिपाठ खूप सुंदर झाला. त्यामधलं पूनमताईने केलेलं सूत्रसंचलन मला फार आवडलं. आमचं ठरलं आहे की जेवणानंतर न खेळता वाचनाच्या तासात बसायचं. मग आम्ही वाचनाच्या तासात बसलो. सरांनी आम्हाला गिरमिट नावाची फिल्म दाखवली आणि दुसऱ्या ॲक्टिव्हिटी घेतल्या. मग आमची शाळा सुटली. सात एक दोन हजार पंचवीस, वार मंगळवार. आज मी आणि साक्षी शाळेत गेलो आणि बघितलं तर सर्व मुले पाढे घेत होते. मग मी आणि साक्षी जवळ बसून पाढे म्हणू लागलो. आज क्लासमध्ये नवीन ॲक्टिव्हिटी घेतल्या, त्याम त्यामध्ये मी पण सहभागी झाले. क्लास सुटला. नंतर परिपाठाला सुरुवात झाली. परिपाठामध्ये साक्षीने कोडं खूप छान घेतलं. ते म्हणजेच वर्गामधले दिवस काही कठीण जातात तुम्हालाही, सांगा चटकन याचे उत्तर, पुढच्या वर्गात जायचं नंतर. हे कोडं मला फार आवडले. मग शाळा सुटली. आठ एक दोन हजार पंचवीस, वार बुधवार. दररोजच्याप्रमाणे आज मी शाळेत गेले. मी जेव्हा गेले होते तेव्हा सर्व मुले पाढे घेऊ लागले. तेवढ्यात सर आले. सरांनी गणित घेतले. आजचे गणित फार छान होते. नंतर सरांनी आमच्या एपिसोडाची तयारी घेतली तयारी घेतली. ईश्वरीने मला मोठं व्हायचं याच्यावर एकांकिका तयार केली होती. नंतर आम्ही ईश्वरीची तयारी घेतली. आम्ही सरांना म्हणालो की सर, ही एकांकिका परिपाठामध्ये घ्या. नंतर परिपाठ सुरू झाला. परिपाठ संपला. लास्टच्या वेळी ईश्वरीने एका ईश्वरीचं एकांकिका घेऊ लागलो. मग ईश्वरीचं एकांकिका घेतलं. जेव्हा ईश्वरी एकांकिका घेत होती तेव्हा मला वाटलं की मी पण एकांकिका घेऊ शकते. नऊ एक दोन हजार पंचवीस, गुरुवार वार गुरुवार. आज मी शाळेत गेले. तीन वेळेस पाढे झाले. नंतर अगदी सुंदर असे गणित झाले. क्लास सुटला. नंतर परिपाठाला सुरुवात झाली. नंतर परिपाठामध्ये अगदी सुंदर असे घटक झाले. आज मला सर्व घटक आवडले. नंतर आनंदाच्या सोहळ्यात बसलो. ज्या लेखकांनी आम्हा सर्व लेकरांसाठी पुस्तकं पाठवले म्हणून आम्ही त्यांच्याविषयी कृतज्ञता बाळगलो.
दहा एक दोन हजार पंचवीस, वार शुक्रवार. आज मी शाळेत गेले. सर आले. ज्या मुलांना लेट झालं होतं त्या मुलांना सर म्हणाले, बाहेरची स्वच्छता करा, नंतर वर्गात या. नंतर सरांनी खूप छान गणित घेतले. क्लास सुटला. परिपाठ सुरू झाला. आज अंकिताने अगदी सुंदर असे पुस्तक परीक्षण केले. जेव्हा अंकिता पुस्तक परीक्षण करत होती तेव्हा मला वाटलं की जी अंकिता अभ्यासामध्ये आणि अशा अनेक उपक्रमामध्ये भाग न घेत होती, तिने आज इतकं सुंदर पुस्तक परीक्षण केलं. मला फार आनंद झाला. अकरा एक दोन हजार पंचवीस, वार शनिवार. आपला आयुष्य आपला आयुष्य आपणच घडवतो. तो घडवण्याचं ठिकाण म्हणजे शाळा. नेहमीप्रमाणे मी शाळेत गेले. रविवार आमचा रविवार रविवारी आमचा बी डी एसचा पेपर होता, म्हणून सरांनी बी डी एसचे प्रश्न घेतले. आजचे प्रश्न फार छान होते. सरने जे प्रश्न येतील असे दिले होते. परिपाठ सुरू झाला. परिपाठामध्ये सर्व घटक छान झाले. आम्ही वर्गात गेलो व आमचा एक पेपर झाला. मग आम्ही जेवणाला बसलो. जेवण झालं, आनंदाच्या सोहळ्यात बसलो. आम्ही the alchemist हे पुस्तक वा वाचत होतो तेव्हा मला त्यामधलं एक वाक्य फार आवडलं. ते म्हणजे जगात स्वप्न साध्य न होऊ देणारी एकच गोष्ट आहे आणि ती म्हणजे अपयशा अपयशाची भीती. शाळा सुटली. धन्यवाद.
किती छान लिहिले. हा, भारी, आम्हाला आवडलं बरं. शेवटचं वाक्य अल्केमिस्ट मधलं पण छान लिहिले तुम्ही. काय काय आवडलं, काय काय नाही, परिपाठामधल्या गोष्टी टिपल्या. याला स्वाती टिप कागद म्हणतात आहे की नाही? तुम्ही जे छान टिपलंय ना ते फार उत्तम आहे आणि तुम्ही खूप चांगल्या पद्धतीनं हे मांडणी केली आणि तेवढंच छान पद्धतीनं सादरीकरण आणि तेवढंच छान तुम्ही चांगल्या अक्षरात लिहिलं आहे. तुमचे फार कौतुक आणि खूप छान.